दिवसेंदिवस वाढणारी गार्डनिंगची आवड बघता मार्केटमध्ये टेक्नॉलॉजी यूज करून खूप सुंदर असे प्रोडक्ट्स तयार केले जात आहे, जेणेकरून आपली आवडती गार्डनिंग अजून सोपी होणार आहे. असेच छान छान प्रोडक्ट्स तसेच प्रीमियम क्वालिटीचे व्हरायटी ऑफ plants. नमस्कार मंडळी, मी कोमल. आज मी आले horticulture exhibition 2025, Shivajinagar, Pune येथे. चला तर माझ्यासोबत आपण एक्सप्लोअर करूया एक्झिबिशन आणि बघूया सर्व गार्डन लव्हरसाठी इथे अजून काय नवीन आलेलं आहे ते. एक्झिबिशनच्या स्टार्टिंगलाच खूप छान असं डेकोर केलं होतं आउटडोअर साईडला. तिथे खूप व्हरायटी ऑफ फ्लावर्सची plants होते. लँडस्केपिंगसाठी जे यूज केलेले असतात फ्लॉवरची डिफरंट टाईप ऑफ व्हरायटी, त्यात पण खूप व्हरायटी बघायला भेटलेली आतमध्ये. जसं की झिनियाचे खूप सारे टाईप्स होते, इम्पेशन्सचे टाईप्स होते छान छान, सिलोसिया फ्लॉवर, असे खूप व्हरायटी ऑफ मल्टी कलरमध्ये खूप सुंदर केलं होतं.
नंतर आत जेव्हा आम्ही एंटर केलं, तिथे छान हर्षदीप हा ब्रँड खूप फेमस आहे पॉटसाठी. त्यांच्याकडे प्रीमियम क्वालिटीमध्ये व्हरायटी ऑफ पॉट अवेलेबल आहे ऑल ओव्हर इंडियामध्ये. खूप छान होतं ते पण. नंतर मी बघितली बँगलोरची नर्सरी. त्यांच्याकडे खूप छान सुंदर असे सकुलंट्स होते, डिफरंट व्हरायटी होत्या सकुलंटच्या. छान असे हेल्दी plants होते त्यांच्या इथे पण. आणि त्याचबरोबर फ्लॉवरचे पण खूप सुंदर सुंदर व्हरायटी अवेलेबल होती. त्याचबरोबर कोहम इनोव्हेशन म्हणून एक ब्रँड होतं, जे की फर्टिलायझर आणि वेगवेगळे लिक्विड प्रोव्हाइड करत होते plants च्या ग्रोसाठी. ते पण एक छान वाटलं मला तिकडे.
ऑर्चिड म्हणून मुंबईचा एक ब्रँड आहे, त्यांचा पण तिथे एक स्टॉल होता. त्यांच्याकडे खूप छान प्रीमियम क्वालिटीचे ऑर्चिड plants अवेलेबल असतात. ते पण ऑल ओव्हर भारतामध्ये डील करतात. त्यांचा पण छान होता स्टॉल तिकडं. आणि त्याचबरोबर वृक्षवल्ली पण मला बघायला मिळाले ब्रँड. त्यांच्याकडे पण खूप छान छान असे सकुलंट अवेलेबल आहे आणि त्याचबरोबर बॉन्साई खूप छान छान होते त्यांच्या इथे पण. त्याचबरोबर त्यांच्याकडे चिंचेचं पण मी बोन्साई बघितलेलं आहे, चिंचेचं प्लांटचं. नंतर त्याचबरोबर मोसंबीचं पण खूप छान असं बोन्साई प्लांट होते अवेलेबल. त्याचबरोबर बायोकर सीड्स म्हणून पण एक ब्रँड होता. त्यांच्याकडे ऑल टाईपच्या व्हेजिटेबल, फ्रूट्स, फ्लॉवर सगळ्यांच्या खूप छान अशा सीड्स अवेलेबल आहे. त्यांचा पण छान स्टॉल होता तिकडं.
राहुल म्हणून एक इंदोरचा ब्रँड होता तिथे आलेला. त्यांचं पण प्रीमियम पॉटमध्ये डील करतात ते ऑल ओव्हर भारतामध्ये. ड्रीप इरिगेशनमध्ये पण खूप छान छान असे नवीन प्रोडक्ट अवेलेबल होते तिकडं. नंतर कोकोपीटशी रिलेटेड ऑल प्रोडक्ट एका स्टॉलला बघायला भेटले. त्यांच्याकडे कोको चिप्स होते. नंतर पॉटिंग मिक्समध्ये यूज होणाऱ्या कोकोपीटच्या डिफरंट डिफरंट साईजमध्ये त्यांच्याकडे चिप्स अवेलेबल होते. नंतर कोको चिप्स होते. पॉट असतात रेडीमेड कोकोपीटचे, ते पण त्यांच्याकडे बघायला भेटले. उगाऊ plants, ऑनलाईन plants selling करणारा खूप फेमस असा ब्रँड आहे. उगाऊचं पण तिथे स्टॉल होता. खूप छान होते त्यांच्याकडे पण हेल्दी plants. खूप सुंदर असे tray garden, terrarium, miniature garden पण बघायला भेटले. खूप छान होते त्यांचे पण. जे गार्डन लवर आहे, प्लांट लवर आहे, ज्यांना गार्डनिंगची आवड आहे, त्यांच्यासाठी एक्झिबिशन खूपच छान असं होतं बघण्यासारखं. तुम्हाला पण हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा. धन्यवाद.